महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत महाराष्ट्र लाईव्ह न्यूज बातमी जनसामान्याची आविष्कार मनोहरे यांच्या वतीनं आरोग्य शिबिर घेऊन लक्ष्मीकांत भैया नवघरे यांना दिनाच्या शुभेच्छा वसमत विधानसभेतील लोकप्रिय आमदार राजू भैया नवघरे यांचे बंधू लक्ष्मीकांत भैया नवघरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिराच आयोजन करण्यात आलं वसमत येथे पंचशील बुद्ध विहार पंचशील नगर कौटा येथे या आरोग्य शिबिराच आयोजन आविष्कार सुनील मनोहरे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं या शिबिराचा अनेक वयोवृद्ध नागरिकांनी लहान धोरांनी लाभ घेतला माहेर हॉस्पिटलचे सर्वेसर्वा सर्व डॉक्टर खान आणि डॉक्टर हिना खान यांनी या शिबिरामध्ये सेवा दिली यामध्ये रक्तातील साखर शुगर लिव्हर फंक्शन किडनी फंक्शन रक्तातील चरबी थायरॉइड रक्ताचं प्रमाण यजबी आणि गरोदर माता स्त्रियांचे विविध आजार दंत तपासणी अशा अनेक औषधी देण्यात आली आरोग्य शिबिरामध्ये अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली शिबीर यशस्वी होण्यासाठी आविष्कार मनोहरे मंडळ यांनी खूप सारी मेहनत घेतली लोकप्रिय आमदार माननीय राजू भैया नवगरे यांचे बंधू लक्ष्मीकांत भैया नवगरे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबीर पंचशील नगर पंचशील बुद्धगिहरामध्ये या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे या शिबिराच्या यशस्वी यशस्वीतेसाठी आदरणीय माहेर हॉस्पिटलचे डॉक्टर डॉक्टर सन्नाउला साहेब डॉक्टर हिना खान, खान मॅडम डॉक्टर सोमनाथ बेंडके ही संपूर्ण माहेर हॉस्पिटलची टीम या ठिकाणी उपस्थित राहून हे शिबीर खूप चांगल्या पद्धतीनं आ, पार पाडलेला आहे आणि विशेषत्वानं सांगायचं झालं की लक्ष्मीकांत भैया नवगरीचे वाढदिवस वसमतमध्ये अनेक ठिकाणी साजरे झाले परंतु आमचा एक मानस होता की आरोग्यसेवा किंवा रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे ज्या समाजात आपण जन्मलो त्या समाजाचं काय देणं लागतं या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिरचं आयोजन करून जे गरजू रुग्ण आहेत त्यांचे रक्तातील साखर असेल लिव्हर फंक्शन असेल किडनी फंक्शन टेस्ट असेल रक्तातील चरबी असेल थायरॉइड असेल रक्तातील बीचं प्रमाण असेल गरोदर माता असतील स्त्रियांचे विविध आजार असतील यांच्या पूर्ण तपासण्या करून त्यांना या ठिकाणी मोफत मेडिकल देऊन आम्ही त्यांची सेवा केलेली आहे आदरणीय राजूभैया नवगरे साहेबांचे बंधू लक्ष्मीकांत नवघरे यांच्या वाढदिवसानिमित्त हे जे आम्ही शिबिर ठेवलेलं आहे या शिबिराच्या एशे, यशस्वी यशस्वीसाठी सौजन्य आहे माहेर हॉस्पिटल वसमतचं आणि आयोजक आहेत आविष्कार सुनील मनोहरे हे शिबीर यशस्वी करण्यासाठी आविष्कार मनोहरे त्याचं मित्रमंडळ व माहेर हॉस्पिटलचे सर्व तज्ज्ञ डॉक्टर टीम यांनी खूप मोठं मोलाचं योगदान देऊन हे आरोग्य शिबिर यशस्वी केलेले आहे या ठिकाणी मी या शिबिराच्या निमित्त हेच सांगू इच्छितो की आदरणीय आमदार राजभाई नवगारेचे बंधू लक्ष्मीकांत नवगारी भैया त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त ते दीर्घायू हो त्यांना खूप खूप आयुष्य लाभो ते कीर्तिवंत हो हीच या शिबिराच्या अनुषंगानं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि डॉक्टर माहेर हॉस्पिटलचे जी तज्ज्ञ डॉक्टर टीम आहे डॉक्टर सन्नाउल्ला खान साहेब यांची वसमतमध्ये ख्याती आहे कोरोना काळामध्ये दे। एक देवदूताच्या रूपानं सेवा करून रुग्णांना पुनर्जीवित केलेले आहे असे कीर्तिवंत डॉक्टर या शिबिरामध्ये उपस्थित राहून या ठिकाणी असंख्य रुग्णाची तपासणी करून त्यांचं निदान करून त्यांना या ठिकाणी आम्ही मेडिकल दिलेलं आहे आपण या शिबिरासाठी सर्वजण उपस्थित राहून सर्वांनी सहकार्य करून ही शिबिर यशस्वी केलेली आहे त्या सर्व सहकार्य करणाऱ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि विशेषतः माहेर हॉस्पिटलची जी डॉक्टरची टीम या ठिकाणी लॅब टेक्निशियन असतील सर्व पत्रकार बंधू असतील सगळी मीडियाचे असतील आणि वसमतमधले आंबेडकरी चळवळीचे नेते आदरणीय राजूदादा इंगडे असतील गौतमजी धवणे असतील मानवते सर असतील सर्व आंबेडकरी चळवळीचे नेते व विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसगट अळजीदादा पवार गटाचे सर्व जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष सर्व पदाधिकारी त्यांनी येऊन या ठिकाणी आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि कार्यक्रम यशस्वीसाठी खूप मोठं सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व टीमचे या ठिकाणी मनस्वी आभार मानून या ठिकाणी थांबतो जय हिंद जय